नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या नशिबामध्ये यशाचा सूर्य निघो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न क्रमांक एक, पर्यावरणवरील तीस प्रश्न आज बघणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक एक, एक शिक्षक कक्षा में जल संरक्षण पढ़ाते समय बच्चों को अपने घर के जल उपयोग का एक सप्ताह तक अवलोकन करने को कहता है. यह गतिविधि मुख्यतः किस उद्देश्य से जुड़ी है? ऑप्शन ए, तथ्यात्मक ज्ञान को रटवाने से. ऑप्शन बी, पर्यावरणीय मूल्यों के आंतरिकीकरण से. ऑप्शन सी, केवल परियोजना कार्य पूर्ण कराने से. ऑप्शन डी, परीक्षा उन्मुख तयारी से. मित्रांनो, प्रश्न बघायचा आहे नीट आणि या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला व्यवस्थितपणे द्यायचं आहे की काय उत्तर राहणार आहे. कमेंट सेक्शन आपल्यासाठी ओपन आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये करत चालायचं आहे, जेणेकरून तीस प्रश्नाचा चांगला सराव एक पेपर सोडवल्यासारखा आपला होणार आहे. आणि कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगायचं आहे ही सिरीज तुम्हाला कशी आवडत कशी वाटत आहे. जर आवडत असेल तर वाय ई एस टाईप करायचं आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत चला, तीस प्रश्नाचं देखील उत्तर देत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. नवीन वर्षाच्या पुन्हा शुभेच्छा तुम्हाला. आपलं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी, पर्यावरणीय मूल्यों के आंतरिकीकरण से. तर मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला संपूर्ण विश्लेषणासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे JobStationR, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. प्रश्न क्रमांक दोन, निम्न में से कौन सा उदाहरण मानव पर्यावरण अंतःक्रिया को सर्वाधिक स्पष्ट रूप से दर्शाता है? ऑप्शन ए, ज्वालामुखी विस्फोट. ऑप्शन बी, मानसून की अनियमितता. ऑप्शन सी, सिंचाई परियोजना. ऑप्शन सिंचाई परियोजना से नदी का मार्ग बदलना. ऑप्शन डी, भूकंप की तीव्रता. उत्तर देत चला मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन चालू आहे आपला. पर्यावरण विषय खूप महत्त्वाचा आहे. तीसपैकी या प्र-, पेपरमध्ये खूप सारे गुण मिळतात, म्हणून याची जर प्रॅक्टिस केली मित्रांनो तर आपले पेपर निघण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. आपलं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, सिंचाई परियोजना से नदी का मार्ग बदलना. प्रश्न क्रमांक तीन बघूया मित्रांनो. तुम्ही बघू शकता पूर्ण विश्लेषणासोबत पी डी एफ आहे ही. पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. प्रश्न क्रमांक तीन, ई वी एस में स्थानीय से वैश्विक लोकल टू ग्लोबल दृष्टिकोन अपनाने का मुख्य कारण है? ऑप्शन ए, पाठ्यपुस्तक जल्दी समाप्त करना. ऑप्शन बी, बच्चों को अमूर्त अवधारणाओं से डराना. ऑप्शन सी, परिचित अनुभवों से वैश्विक समझ विकसित करना. ऑप्शन डी, केवल उच्च कक्षाओं के लिए तैयारी कराना. तर उत्तर काय असणार आहे मित्रांनो कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. उत्तर राहणार आहे परिचित अनुभवों से वैश्विक समझ विकसित करना. प्रश्न क्रमांक चार बघूया. यदि कोई बच्चा कहता है पेड़ काटने से वर्षा कम होती है तो शिक्षक को सबसे पहले क्या करना चाहिए? ऑप्शन ए, कथन को तुरंत सही घोषित करना. ऑप्शन बी, बच्चे को गलत बताकर उत्तर दे देना. ऑप्शन सी, कारण पूछकर वैज्ञानिक सोच विकसित करना. ऑप्शन डी, विषय बदल देना. मित्रांनो प्रश्न क्रमांक चार आहे, उत्तर द्यायचं आहे आणि सोबत व्हिडिओला लाईक पण करायचं आहे मित्रांनो. तुमची एक लाईक मित्रांनो मला खूप प्रेरणा देते व्हिडिओ बनवण्यासाठी, एक लाईक आणि एक सबस्क्राईब. तर मित्रांनो ते माझ्यासाठी करत चला.
तर आपलं उत्तर राहणार आहे कारण पूछकर वैज्ञानिक सोच विकसित करना. प्रश्न क्रमांक पाच बघूया. निम्न में से कौन सा नवीकरणीय संसाधन होते हुए भी अंधाधुंध उपयोग से समाप्त हो सकता है? ऑप्शन ए सौर ऊर्जा, ऑप्शन बी पवन ऊर्जा, ऑप्शन सी भूजल, ऑप्शन डी ज्वारीय ऊर्जा. काय असणार आहे मित्रांनो उत्तर द्यायचं आहे आपल्याला. निम्न में से कौन सा नवीकरणीय संसाधन होते हुए भी अंधाधुंध उपयोग से समाप्त हो सकता है? तर आपलं उत्तर राहणार आहे भूजल. प्रश्न क्रमांक सहा बघूया. ई वी एस की कक्षा में फील्ड विजिट का सबसे बड़ा शैक्षिक लाभ है? ऑप्शन ए मनोरंजन, ऑप्शन बी समय की बर्बादी, ऑप्शन सी प्रत्यक्ष अनुभव से अवधारणा स्पष्टता, ऑप्शन डी केवल उपस्थिति पूर्ण करना. तर मित्रांनो काय राहणार आहे प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. मनोरंजन, समय की बर्बादी, प्रत्यक्ष अनुभव से अवधारणा स्पष्टता, केवल उपस्थिति पूर्ण करना. तर मित्रांनो आपलं उत्तर राहणार आहे ई वी एस की कक्षा में फील्ड विजिट का सबसे बड़ा शैक्षिक लाभ प्रत्यक्ष अनुभव से अवधारणा स्पष्टता. प्रश्न क्रमांक सात बघूया. पर्यावरण अध्ययन में समेकित म्हणजे इंटीग्रेटेड दृष्टिकोन का अर्थ है? ऑप्शन ए विषयों को अलग अलग पढ़ाना, ऑप्शन बी केवल विज्ञान पर ध्यान देना, ऑप्शन सी सामाजिक वैज्ञानिक व नैतिक पहलुओं को जोड़ना, ऑप्शन डी केवल गतिविधियां कराना. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक सातचं उत्तर सांगायचं आहे. उत्तर राहणार आहे सामाजिक वैज्ञानिक व नैतिक पहलुओं को जोड़ना. प्रश्न क्रमांक आठ बघूया. विश्लेषणासोबत पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहे मित्रांनो, तर तिथे जॉईन जॉईन करा. प्रश्न क्रमांक आठ, कचरे का पृथक्करण वेस्ट सेग्रेश सेग्रीगेशन सिखाते समय सबसे उपयुक्त रणनीति कौन सी है? ऑप्शन ए केवल परिभाषा लिखवाना, ऑप्शन बी चित्र दिखाकर चुपचाप समझाना, ऑप्शन सी कक्षा में गीले सूखे कचरे का वास्तविक पृथक्करण, ऑप्शन डी परीक्षा में प्रश्न पूछना. उत्तर द्या मित्रांनो. मित्रांनो यापूर्वी आपण चार लेक्चर घेतलेले आहेत पर्यावरणवरचे, त्या चारही पार्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता आणि मागील आणि पुढील हे सर्व मिळून तुमची एक चांगली तयारी होत चालेल मित्रांनो. परीक्षापर्यंत आपला भरपूर सारा अभ्यास होणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आपलं उत्तर आहे कक्षा में गीले सूखे कचरे का वास्तविक पृथक्करण. प्रश्न क्रमांक नऊ, यदि ई वी एस का प्रश्न बच्चों में भय उत्पन्न करे तो यह किस सिद्धांत के विरुद्ध है? ऑप्शन ए रचनावाद, ऑप्शन बी बाल केंद्रित शिक्षा, ऑप्शन सी व्यवहारवाद, ऑप्शन डी अभ्यास सिद्धांत. यदि ई वी एस का प्रश्न बच्चों में भय उत्पन्न करे तो यह कौन सा है बताओ मित्रांनो. तर हे बाल केंद्रित शिक्षाच्या विरुद्ध राहणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहा बघूया. निम्न में से कौन सा जैविक घटक नहीं है? ऑप्शन ए फफूंद, option B bacteria, option C सूर्य का प्रकाश, ऑप्शन डी हरी वनस्पती. तर मित्रांनो खाली दिलेल्यापैकी जैविक घटक नसणारा म्हणजे सूर्य का प्रकाश. प्रश्न क्रमांक अकरा बघूया. ई वी एस में मूल्यांकन का सर्वोत्तम साधन कौन सा है? ऑप्शन ए केवल लिखित परीक्षा, ऑप्शन बी मौखिक प्रश्न, ऑप्शन सी सतत एवं व्यापक मूल्यांकन, ऑप्शन डी वार्षिक परीक्षा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खूप वेळा दिलेलं आहे. केवल लिखित परीक्षा निगेटिव्ह, मौखिक प्रश्न निगेटिव्ह, वार्षिक परीक्षा निगेटिव्ह. आपलं उत्तर आहे सतत एवं व्यापक मूल्यांकन. प्रश्न क्रमांक बारा, एक बच्चा प्रदूषण के समाधान के रूप में पेड़ लगाना सुझाता है, यह दर्शाता है. ऑप्शन ए रटत ज्ञान, ऑप्शन बी रचनात्मक सोच, ऑप्शन सी भ्रम, ऑप्शन डी विषय से विचलन. प्रश्न क्रमांक बारा, उत्तर काय राहणार आहे सांगायचं आहे. एक विद्यार्थी प्रदूषणाच्या समाधानासाठी झाडे लावा हे आपल्याला सुचवत आहे, तर मित्रांनो हे दर्शवते रचमा रचनात्मक सोच. प्रश्न क्रमांक तेरा, ई वी एस में कहानी आधारित शिक्षण का मुख्य लाभ है. ऑप्शन ए समय बचाना, ऑप्शन बी भावनात्मक जुड़ाव और अवधारणा स्पष्टता, ऑप्शन सी परीक्षा अंक बढ़ाना, ऑप्शन डी शिक्षक का कार्य कम करना. मित्रांनो प्रश्न क्रमांक तेरा त्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी कोणतं उत्तर राहणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आणि अजून आपल्याला जर वेगळ्या विषयावर काही व्हिडिओ हवे असतील तर ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याच्यावर प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू, त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो तीसपैकी किती गुण येणार आहे ते पण आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी भावनात्मक जुड़ाव और अवधारणा स्पष्टता. प्रश्न क्रमांक चौदा बघूया. कार्बन फुटप्रिंट की अवधारणा का उद्देश्य है. ऑप्शन ए केवल उद्योगों को दोष देना, ऑप्शन बी व्यक्ति की पर्यावरणीय जिम्मेदारी समझाना, ऑप्शन सी गणितीय गणना करना, ऑप्शन डी भूगोल पढ़ाना. कार्बन फुटप्रिंट की अवधारणा का उद्देश्य. प्रश्न क्रमांक चौदा ए बी सी डी पैकी या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे व्यक्ति की पर्यावरणीय जिम्मेदारी समझाना. प्रश्न क्रमांक पंद्रह, ई वी एस में प्रयोग होने वाली स्थानीय भाषा का महत्व है क्योंकि ऑप्शन ए परीक्षा आसान होती है, ऑप्शन बी बच्चों का पूर्व ज्ञान सक्रिय होता है, ऑप्शन सी शिक्षक को सुविधा होती है, परीक्षा आसान होती है, बच्चों को बच्चों का पूर्व ज्ञान सक्रिय होता है, सी शिक्षक को सुविधा होती है, डी पाठ्यक्रम छोटा लगता है. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर आपलं उत्तर आहे बच्चों का पूर्व ज्ञान सक्रिय होता है. प्रश्न क्रमांक पंधरा सोळा बघूया. अजर्शन दिलेला आहे ई वी एस में गतिविधि आधारित शिक्षण आवश्यक है, त्याचं रीज़न दिलेला आहे क्योंकि ई वी एस का संबंध बच्चों के दैनिक जीवन से होता है. ऑप्शन ए ए और आर दोनों सही और आर ए की सही व्याख्या करता है. प्रश्न नीट बघा मित्रांनो. ऑप्शन बी ए सही आर गलत, ऑप्शन सी ए गलत है आर सही, ऑप्शन डी ए और आर दोनों गलत है. मित्रांनो प्रश्न बघा व्यवस्थित. ई वी एस में गतिविधि आधारित शिक्षण आवश्यक है, रीजन दिलेला आहे क्योंकि ई वी एस का संबंध बच्चों के दैनिक जीवन से होता है. हे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे, त्यापैकी उत्तर आपलं काय राहणार आहे ते बघायचं आहे आणि सांगायचं आहे. तर मित्रांनो आपलं उत्तर राहणार आहे ऑप्शन ए ए और आर दोनों सही और आर ए की सही व्याख्या करता है. प्रश्न क्रमांक सतरा बघूया. <clears throat> Assertion दिलेला आहे पर्यावरणीय शिक्षा केवल ई वी एस विषय तक सीमित होनी चाहिए, रीज़न क्योंकि अन्य विषयों का पर्यावरण से कोई संबंध नहीं. ऑप्शन बघा मित्रांनो, ए और आर दोनों सही, ए सही आर गलत, ऑप्शन सी ए गलत आर सही, ऑप्शन डी ए और आर दोनों गलत. बघा मित्रांनो, पर्यावरणीय शिक्षा केवल ई वी एस विषय तक सीमित होनी चाहिए हे चुकीचं आहे क्योंकि अन्य विषयों का पर्यावरण से कोई संबंध नहीं. हे पण चुकीचं आहे मित्रांनो, ए पण चुकीचं आहे आर पण चुकीचं आहे, म्हणजे ए और आर दोनों गलत, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक डी राहणार आहे मित्रांनो, ए और आर दोनों गलत. प्रश्न क्रमांक चौदा बघू अठरा बघूया. जलचक्र पढ़ाते समय प्रयोग का उद्देश्य है. ऑप्शन ए परिभाषा याद कराना, ऑप्शन बी प्रक्रिया का दृश्यीकरण दृश्यकरण, ऑप्शन सी समय भरना, ऑप्शन डी कठिनाई बढ़ाना. जलचक्र पढ़ाते समय प्रयोग का उद्देश्य है, उत्तर द्या मित्रांनो.
उत्तर आहे प्रक्रिया का दृश्यीकरण. प्रश्न क्रमांक एकोणीस, ईवीएस में पर्यावरणीय नैतिकता का अर्थ है? ऑप्शन ए केवल नियम सीखना, ऑप्शन बी प्रकृति के प्रति संवेदनशील व्यवहार, ऑप्शन सी वैज्ञानिक नाम याद करना, ऑप्शन डी मानचित्र कार्य. ए बी सी डी. एकोणीसवा प्रश्न, उत्तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट सेक्शन ओपन द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर राहणार आहे, प्रकृति के प्रति संवेदनशील व्यवहार. मित्रांनो, सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये कृपया करून वाय ई एस टाईप करा, आपली प्रतिक्रिया प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस बघूया. यदि छात्र स्थानीय समस्या पर समाधान सुझाता है तो यह किस स्तर की सीख है? ऑप्शन ए स्मरण, ऑप्शन बी समझ, ऑप्शन सी अनुप्रयोग, ऑप्शन डी विश्लेषण. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. योग्य उत्तर आहे आपलं सी अनुप्रयोग. प्रश्न क्रमांक एकवीस बघूया. ईवीएस में चित्रों का प्रयोग मुख्यतः किसी लिए किस लिए किया जाता है? ऑप्शन ए सजावट, ऑप्शन बी अमूर्त अवधारणाओं को ठोस बनाने, ऑप्शन सी समय काटने, ऑप्शन डी केवल रुचि के लिए. मित्रांनो, निगेटिव्ह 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 पॉझिटिव्ह, अमूर्त अवधारणाओं को ठोस बनाने. प्रश्न क्रमांक बाईस, रिड्यूस रीयूज रिसाइकल का सही क्रम क्यों महत्वपूर्ण है? ऑप्शन ए यह किताब में ऐसा है, ऑप्शन बी रिड्यूस सबसे प्रभावी रणनीति है, ऑप्शन सी रिसाइकल सबसे आसान है, ऑप्शन डी रीयूज की जरूरत नहीं. मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस, ए बी सी डी पैकी जे योग्य उत्तर तुम्हाला वाटते ते कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, उत्तर बी, ऑप्शन क्रमांक बी बरोबर राहणार, रिड्यूस सबसे प्रभावी रणनीति है. प्रश्न क्रमांक तेवीस, ईवीएस का पाठ यदि बच्चे के अनुभव से जुड़ा न हो तो ऑप्शन ए सीख स्थायी होगी, ऑप्शन बी रटत सीख बढ़ेगी, ऑप्शन सी जिज्ञासा बढ़ेगी, ऑप्शन डी अवधारणा गहरी होगी. ऑप्शन क्रमांक ए बी सी डी पैकी तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो बघा, जर ई व्ही एसला विद्यार्थ्यांच्या अनुभवासोबत जर नाही जोडल्या गेलं तर हे रटत सीख बढेगी मित्रांनो त्यांची, म्हणजे ते रटत सीख वाढणार त्यांची जर अनुभवाशी जोडलं नाही गेलं तर. प्रश्न क्रमांक चोवीस, पर्यावरणीय समस्याएं पढ़ाते समय समाधान केंद्रित दृष्टिकोन इसलिए ज़रूरी है क्योंकि ऑप्शन ए समस्या डरावनी होती है, ऑप्शन बी बच्चे निष्क्रिय हो जाते हैं, ऑप्शन सी आशा और जिम्मेदारी विकसित होती है, ऑप्शन डी पाठ जल्दी खत्म होता है. तर सांगायचं मित्रांनो, पर्यावरणीय समस्याएं पढ़ाते समय समाधान केंद्रित दृष्टिकोन इसलिए ज़रूरी है. योग्य उत्तर आशा और जिम्मेदारी विकसित होती है. प्रश्न क्रमांक पंचवीस, ईवीएस में समूह कार्य का प्रमुख लाभ है? ऑप्शन ए शोर, ऑप्शन बी सहयोग और सामाजिक कौशल, ऑप्शन सी शिक्षक को आराम, ऑप्शन डी समय बर्बादी. Negative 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 positive, सहयोग और सामाजिक कौशल, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक छब्बीस, यदि शिक्षक केवल परीक्षा उन्मुख प्रश्न पूछे तो ईवीएस की आत्मा मजबूत होती है, कमज़ोर होती है, अपरिवर्तित हो, रहती है और विकसित होती है. ए बी सी डी उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. जर शिक्षक फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनाने प्रश्न विचारत असेल मित्रांनो तर ई व्ही एसची आत्मा कमजोर होते, कमजोर होती है. प्रश्न क्रमांक सत्तावीसकडे जाऊया. पर्यावरण अध्ययन में परियोजना कार्य का सही उद्देश्य है? ऑप्शन ए अंक बढ़ाना, ऑप्शन बी तथ्य संकलन, ऑप्शन सी खोज विश्लेषण व प्रस्तुति, ऑप्शन डी केवल लिखावट सुधार.
पर्यावरण अध्ययन में परियोजना कार्य का सही उद्देश्य, तर ते राहणार आहे खोज, विश्लेषण व प्रस्तुती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघूया. बच्चों को स्थानीय त्योहार और पर्यावरण जोड़कर पढ़ाने से विकसित होता है. ऑप्शन ए केवल सांस्कृतिक ज्ञान, ऑप्शन बी पर्यावरणीय संवेदनशीलता, ऑप्शन सी इतिहास बोध, ऑप्शन डी गणितीय कौशल. ए बी सी डी पैकी सांगा मित्रांनो, बच्चों को स्थानीय त्योहार और पर्यावरण जोड़कर पढ़ाने से क्या विकसित होगा? तर ऑप्शन बी पर्यावरणीय संवेदनशीलता. प्रश्न क्रमांक एकोणतीस चालू आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि तीसपैकी योग्य किती गुण येणार आहे ते आपल्याला शेवटला सांगायचं आहे. सिरीज आवडत असेल तर वाय ई एस टाईप करा, व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ई वी एस में गलत उत्तर मिलने पर शिक्षक की सर्वोत्तम प्रतिक्रिया क्या है, क्या होनी चाहिए? ऑप्शन ए दंड देना, ऑप्शन बी सही उत्तर बता देना, ऑप्शन सी सोच की प्रक्रिया समझना, ऑप्शन डी प्रश्न बदल देना. मित्रांनो एन ई पीमध्ये दंड निगेटिव्ह आहे, सही उत्तर डायरेक्ट सांगणं पण चुकीचं आहे मित्रांनो, प्रश्न बदलून देणं हे पण चुकीचं आहे. उत्तर आहे सोच की प्रक्रिया समझना. प्रश्न क्रमांक तीस, ई वी एस को जीवन से जुड़ा विषय कहा जाता है क्योंकि यह सरल है, ऑप्शन बी यह केवल प्राथमिक स्तर पर है, ऑप्शन सी यह दैनिक जीवन के अनुभवों पर आधारित है, ऑप्शन डी इसमें कम पाठ्यपुस्तक है. ई वी एस को जीव ई वी एस को जीवन से जुड़ा विषय कहा जाता है. सांगा मित्रांनो ए बी सी डी पैकी काय उत्तर राहणार आहे? प्रश्न क्रमांक तीस चालू आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिले दिलं असेल तुम्ही आणि तीसपैकी किती गुण येणार आहे ते पण तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी यह दैनिक जीवन के अनुभव पर आधारित है. मित्रांनो शेवटपर्यंत येण्यासाठी आपले सर्वांचे खूप खूप आभार. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला पुन्हा मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. Thank you so much. JobStationR channel आपलं टेलिग्राम आहे. Thank you so much.